बघा, चोवीस माणसं दररोज सात तास काम करून एक काम अठरा दिवसात संपवतात, तर तेच काम एकवीस माणसं रोज आठ तास काम करून किती दिवसात संपवतील असा प्रश्न. असे अनेक प्रश्न अभ्यासण्यासाठी लेकरांनो माझी काळ काम वेग ही प्लेलिस्ट अवश्य बघा. या गणिताला सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं, एम वन गुणिला डी वन भागीला डब्ल्यू वन पहिल्या राशीतील, तर एम टू गुणिला डी टू भागीला डब्ल्यू टू दुसऱ्या राशीतील. आता याची मांडणी करायची कशी, तर चोवीस माणसं रोज सात तास काम करून एक काम अठरा दिवसात संपवतात. हे काम संपवण्यात येणार अठरा दिवसाचं छेदस्थानी दिवस लिहा. समोर दुसऱ्या राशीतील मांडणी, तेच काम एकवीस माणसं रोज आठ तास काम करून किती दिवसात संपवतील असा प्रश्न. फक्त याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे अठराचा या पदासोबत, या पदाचा प्रश्नासोबत, अठरा गुणिला एकवीस गुणिला आठ आणि भागीला चोवीस गुणिला सात गुणिला प्रश्न. लेकरांनो या सात तिरी एकवीस आणि आठ तिरी चोवीस, परत तीन सख अठरा, म्हणजे उरलेत फक्त सहा आणि तीन, यांचा गुणाकार अठरा दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात तेच काम एकवीस माणसं रोज आठ तास काम करून अठरा दिवसात संपवतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.